तर या दैवत प्रकरणामध्ये Nitesh Rane यांनी सुद्धा उडी घेतलेली आहे. Nitesh Rane यांनी संजय राऊत यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. राजाराम राऊत हे दैवत आहेत का, असं Nitesh Rane यांनी म्हटलंय.
हा पण बरबटलेलाच आत्मा आहे, गलिच्छ आत्मा आहे. यांनी स्वतःच्या वडिलांची हाल अपेक्षा केली, हालत केली, तसा वाया गेलेली ही घाण बरबटलेली शेण लागलेली आत्मा म्हणजे उद्धव ठाकरे. त्यांनी मोदीजींवर बोलू नये, कारण मोदीजींसारखी स्वच्छ आत्मा ज्या आत्मा जिथे त्यांच्या पायावर नतमस्तक होऊन ह्याचा राजकीय उदय झाला. 14 आणि 19 ला ह्याचे खासदार निवडून आले. दैवत कसं बदलायचं ह्याची चाटे ट्रेनिंग क्लासेस मध्ये संजय राजाराम राऊत तिथे शिक्षक आहे. कारण दैवत बदलण्यामध्ये PhD Sanjay राऊतनी फार चांगल्या पद्धतीने केलेली आहे. सकाळचा दैवत वेगळा, संध्याकाळचा दैवत वेगळा, मॅटिनीमध्ये दैवत वेगळा, कसे दैवत बदलायचे ना. आता लहान मुलांनी ह्यांच्याकडून क्लासेस घेतलं तर काय हरकत नाही. म्हणून ह्यांनी अन्य लोकांवर दैवत बदलण्याची भाषाच करू नये.